श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पूजा झालेली आहे आणि आज एक एप्रिल हा दिवस आहे आणि आज अंगारकी चतुर्थी म्हणजेच विनायकी चतुर्थी आहे. आज विनायक चतुर्थीबद्दल विनायक चतुर्थीचे महत्त्व काय आहे आणि ही चतुर्थीचे व्रत का करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. कारण गणपती बाप्पा जे आहेत हे विघ्नहर्ता आहेत, त्या या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. गणपती बाप्पा म्हणजे चतुर्थी कुठलीही असावी, गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आणि गणपती बाप्पाचे हे चतुर्थीचे व्रत केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये होणारे फायदे आणि आपल्या जीवनामध्ये हे चतुर्थीचे व्रत केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय काय आपल्याला बदल होतात, काय काय आपले फायदे होतात आणि कोणत्या कोणत्या संकटावर मात होती ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करायला एक सेकंड लागतो, लाईक करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. गणपती बाप्पाचं हे संकट चतुर्थीचं व्रत जेव्हा पौर्णिमा येते आणि पौर्णिमा झाल्यानंतर जे येणारी चतुर्थी असते तिला संकट चतुर्थी म्हणतो, संकट चतुर्थी म्हणून ओळखल्या ओळखल्या जाते. आणि जेव्हा अमावस्यानंतर जी येणारी संकट चतुर्थी असते त्या त्या संकट चतुर्थी चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणून ओळखल्या जातो. म्हणजे अशा दोन प्रकारच्या ह्या एक म्हणजे संकट चतुर्थीचे नावं आहेत. पौर्णिमेनंतरची एकादशी सॉरी पौर्णिमेनंतरची संकट चतुर्थी ही संकट चतुर्थी असते आणि अमावस्यानंतरची येणारी चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखल्या जाते. लोक खूप गण गणपती बाप्पाचे खूप भक्त आहेत, खूप सेवेकरी आहेत. असं म्हणतात की गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामधले अनेक संकट विघ्न ते दूर करतात. कारण गणपती बाप्पा असे एकमेव देव आहेत की त्याचं त्यांचं नाव आहे विघ्नहर्ता. ते विघ्न दूर करण्यासाठी, विघ्न नष्ट करण्यासाठी गणपती बाप्पाची पूजा मनोभावे विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला खूप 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 म्हणजे जे हवं ते त्याची प्राप्ती होत असते. तर गणपती बाप्पाचं संकट चतुर्थीच्या व्रत केल्याने किंवा विनायक चतुर्थीचं व्रत केल्याने काय काय होते, कारण गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने गणपती बाप्पाचा श्री गणपती बाप्पाचा मंत्र केला तरी पण आपल्या जीवनामधले अनेक संकटाचा नाश होत असतो. गणपती बाप्पाच्या जे पौराणिक कथा आहेत, गणपती बाप्पाचे स्तोत्र आहेत, कथा आहेत, ते ऐकल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती होत असते. जर तुम्ही कथा वाचू शकत नाहीत, फक्त श्रवण केल्याने सुद्धा आपले अनेक पापांचा नाश होतो, आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती होती. भरपूर गणपती बाप्पाच्या अनेक कथा आहेत, त्या कथा श्रवण केल्यानंतर सुद्धा भरपूर फरक पडत असतो. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पाच्या कोणतंही हे प्रत्येक महिन्याला येणारी जे चतुर्थी असते ते चतुर्थीचं व्रत उपवास करून गणपती बाप्पाची आपण मनोभावे पूजा केली तर आपल्या मनामध्ये जी काय इच्छा आहे, कोणत्याही तुम्ही एखाद्या संकटामध्ये अटकला आहे आहात, कोणतं तरी विघ्न आलेलं आहे, त्या विघ्नाचा नाश होत असतो. म्हणून मनोभावे गणपती बाप्पाची भोळी भाबडा भोळी भाबडी पूजा तुम्ही केली तर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला मनापासून आशीर्वाद देत असतात. म्हणून चतुर्थीचं व्रत केल्यानंतर असे अनेक होणारे फायदे आणि महत्त्व म्हणजे काय? महत्त्व हे आहे की विघ्नहर्ता विघ्नहर्ताची पूजा मनोभावे केल्याने, त्याचं श्रवण, कोणत्याही कथा श्रवण केल्याने अनेक पापांचा नाश होतो आणि सुख संपत्ती राहते. सुख संपत्ती ऐश्वर आपल्याला त्याची प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये जी नकारात्मक नकारात्मक ऊर्जा प्रवेश केलेली असते ती नष्ट होत असते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फायदे काय होतात? आपल्याला गणपती बाप्पाचं म्हणजे कोणतंही आपल्या जीवनामध्ये संकट असेल, आपल्याला मनाला शांती नसेल, आपल्याला वारंवार कोणत्याही चिंता आपल्याला सतवत असतील तर त्या व्यक्तींनी प्रत्येक येणारी जे चतुर्थी असती ती चतुर्थीचं व्रत करावं, दिवसभर उपवास करावा, फळ फळ खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ एक टाईम खाऊन संध्याकाळी मनोभावे गणपतीची षोडशोपचार पूजा विधिवत पूजा करावी आणि पूजा करून चंद्रदेवाला दुधाचं अर्घ्य देऊन चंद्रदेवाची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन मग गणपती बाप्पाची पूजा करून आरती करून जे काय एकवीस मोदक करावे आणि एकवीस मोदक करून किंवा मोतीचूर लाडू एकवीस बनवून किंवा अकरा बनवून गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करावा आणि मग स्वतः परिवारासोबत आपण ते उपवास म्हणजे सोडावा. असं संकट चतुर्थीचं व्रत करू शकता. यांनी कोणत्याही चिंता आपल्याला सतवत असतील, खूप त्रास देत असतील तर त्या चिंता ताबडतोब आपल्या नष्ट होतील. म्हणून गणपती बाप्पाचं चतुर्थीचं व्रत करा, कोणत्याही प्रकारची चिंता असेल तर ती नष्ट होईल. आता दुसरा फायदा काय होतो, खूप सतत वारंवार आपल्याला विघ्न येत असतील, काहीही करत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये विघ्न येत असतील तर गणपती बाप्पाचं चतुर्थीचं प्रत्येक चतुर्थीचं व्रत तुम्ही गणपती बाप्पाचं मनोभावे केल्याने अशीच विधिवत पूजा करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर फक्त तुम्ही ओम गणगणपती हे नमः हा जप पण केला तरीही आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, घरामध्ये नकारात्मक आपली जे येत असती, घरामध्ये पसरलेली नकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होत असते, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहत असतं. म्हणून सुद्धा तुम्ही हे गणपती गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून संकष्टीचं व्रत करू शकता. तिसरा फायदा हा आहे की जर आपल्या मुलांच्या मुलींच्या लग्नामध्ये वारंवार लग्नाचे लग्न ठरवण्यासाठी आपण जातो आणि अडथळे येत असतील, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतील, तर त्या लोकांनी मुली मुलींच्या किंवा मुलांच्या आईवडिलांनी किंवा मुलगा किंवा मुलगीसुद्धा हे मनोभाव संकट चतुर्थीचं मनोभावे व्रत करेल, गणपती बाप्पाची विधिवत पूजा करेल, दुर्वा अर्पण करेल, लाल फूल अर्पण करेल आणि गोडाचा नैवेद्य म्हणजे गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा किंवा मोतीचूर लाडूचा, गणपती बाप्पाला जे प्रिय आहे ते फुल फुलाची पाकळी आपण अर्पण करून मनोभावे प्रार्थना करून पुराणिक कथेनुसार एखादी तरी कथा श्रवण करून आपल्याला ते व्रत करायचं, गणपती बाप्पाला प्रसन्न करायचं आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करायचा. त्यांनी येणारे लग्नामध्ये कोणतेही अडथळे असतील, कितीही कठीण अडथळे असतील तर तुम्हाला एक किंवा दोन चतुर्थीचं व्रत केल्याबरोबर शंभर टक्के फरक पडेल. येणारा कोणताही संकटाचा गाडा असेल तर तो त्या जागीच थांबल्याशिवाय राहणार नाही. कारण गणपती बाप्पा जे हे आहेत तर गणपती बाप्पा सर्वांचे मानवांचे संकट दूर करण्यासाठीच आहेत. संकट मोचन आहे हा, हा विघ्नहर्ता आहे, म्हणून विघ्न दूर करण्यासाठीच गणपती बाप्पाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून आपल्या मुलांच्या मुलीच्या लग्नामध्ये कोणतेही अडथळे येत असतील तर तुम्ही त्या व्यक्तीनं शंभर टक्के स-, येणारी कोणतीही चतुर्थी असू दे त्या चतुर्थीचे मनोभावे व्रत करावे आणि त्याचे अनेक फायदे होतात. चिंता होत असेल, सारख्या सारख्या चिंता असतील तर तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्हाला नको ते विघ्न येत असतील तर तुम्ही हे व्रत करू शकता. आपल्या मुला मुलां मुला मुलींच्या लग्नामध्ये नको ते विघ्न येऊन लग्न बरोबर होत नसतील, अडचणी अडचणी येत असतील तर तुम्ही हे व्रत शंभर टक्के करू शकता. आता आपल्याला धनाची हानी आहे, पैशाची कमी आहे, घरामध्ये कितीही पैसा कमावला तर तो टिकतच नाही आहे, तर त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पाची मनोभावे दररोज पूजा करा, एक माळ जप करा आणि दर संकट चतुर्थीला तुम्ही संकट दूर होण्यासाठी हे व्रत पाळल्या जातं म्हणून हे व्रत करा. घरामध्ये सुखशांती राहील, पैसा येणारा टिकून राहील, घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील आणि घरामध्ये सुख शांती आणि ऐश्वर्यामध्ये आपण जीवन जगू, जीवन आनंदामध्ये आपण जगू शकतो. म्हणून संकट चतुर्थीचा ह्याच्यासाठी सुद्धा हा पण एक महत्त्वाचा आपला फायदा होऊ शकतो. म्हणून मनोभावे गणपती बाप्पाच्या समोर प्रार्थना करून त्याच्या चरणी एजला जा. आता समोरचा फायदा हा आहे, आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये कोणत्याही आपल्या समस्या असतील, आता घराघरामध्ये मुलांच्या मुलावरून घराघरामध्ये अनेक प्रॉब्लेम उभे राहतात.
त्या मुलांमुळे नवरा बायकोमध्ये, पती पत्नीमध्ये सुद्धा अनेक समस्या निर्माण होतात. नको ते अडचणी आपल्या दोघांमध्ये येतात, भांडणतंट होतात, विचारामध्ये मतभेद होतात, कारण मुलांवरून काही ना काहीतरी समस्या निर्माण होतात. अभ्यासावरून होतात, परत नोकरीवरून होतात, मुलांच्या वागण्यावरून होतात. कारण मुलांचं वय हे असं असतं की त्यांना अंदाजच नसतो की आपण काय चुका करत असतो आणि त्या चुकाचे परिणाम जे आहेत ते आपल्या आई वडिलांना भोगावे लागतात. त्याच्यासाठी सुद्धा मनोभावे तुम्ही विघ्नहर्ताची म्हणजेच विनायकची तुम्ही मनोभावे म्हणजे हे विनायक चतुर्थीचे व्रत करू शकता आणि हे व्रत करून प्रार्थना करू शकता. तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये येणाऱ्या कोणत्याही समस्या असतील तर त्या नष्ट होऊ शकतात. धनसंपत्तीसाठी, मुलांच्या समस्यासाठी. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये सतत म्हणजे वातावरण जे आहे परिवारामध्ये वारंवार कोणी आजारी पडत असेल, कितीही दवाखाने केले आणि आपल्या घरामध्ये एक बॉक्स नेहमी गोळ्यांनी भरलेलाच असतो, तो कधीच रिकामा होत नाही. गोळ्या संपायच्या पहिले धसकीनच आपण गोळ्या आणतो. त्या रोगाचा नाश विनाश होण्यासाठी सुद्धा तुम्ही संकट चतुर्थीचं मनोभावे एक महिन्यातून मनोभावे व्रत करा. सगळा आजारांचा विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. गणपतीची विधिवत पूजा करा, गणपती बाप्पाला प्रसन्न करा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संकट चतुर्थी म्हणजे पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी आहे, याला संकट चतुर्थी म्हणतात. आणि अमावस्या, आता अमावस्या झालेली आहे, अमावस्यानंतर येणारी जी चतुर्थी आहे तर तिला विनायक चतुर्थी म्हणतात. म्हणून विनायक चतुर्थीचे असे लाखो आपल्याला होणारे फायदे आहेत. आपल्या घरामध्ये पैसा न टिकण्यासाठी, मुलांच्या समस्यासाठी, घरामध्ये सुखशांती नाही आणि परिवारामध्ये कोणी कोणी वारंवार आजारी पडण्यासाठी हे सर्व प्रॉब्लेम हळूहळू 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 हे सर्व थांबून जातील. म्हणून प्रत्येक महिन्याला येणारी संकट चतुर्थी आहे त्याचं हे महत्त्व आहे की संकट हरण करणारा, तर संकट हरण करणारा जो गणपती बाप्पा आहे त्याच्या कथा फक्त श्रवण करा. तुम्ही कथा फक्त ऐकल्याने सुद्धा भरपूर आपल्याला फायदा होतो. जर कथा वाचणं होत नाही, तुम्हाला स्तोत्राचं कट प पठण करणं होत नाही, आता गणपती बाप्पाचं स्तोत्र जे आहे तर स्वामी समर्थ महाराजांचं जे हे नित्यसेवा आहे या नित्यसेवामध्ये सुद्धा गणपती स्तोत्र आहे. गणपती बाप्पाची मनोभावे सकाळी किंवा सायंकाळी मनोभावे आरती करा. गणपती बाप्पाचा ओम गणगणपते नमः अशी आपल्याला माळ कराय, आपली माळ अशी ठेवायची आहे, इथं माळ ठेवलेली आहे आणि या माळीचा एक मनोभावे जप करा. सर्व संकट, हर महिन्याला संकट चतुर्थी आहे आणि हर तिथीच्या तिथीला काही ना काहीतरी म्हणजे आपलं रक्षण करण्यासाठी गणपती बाप्पा आपल्याला, आपण गणपती बाप्पाला समोरून येतात. प्रत्येक महिन्याला गणपती बाप्पाचा हा विशेष दिवस आहे. तुम्ही दर मंगळवारी पण गणपती बाप्पाची सेवा करू शकता, प्रसन्न करू शकता आणि क संकट चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्याला एवढे सारे फायदे होतात. तर आपण एक सेवा छोटीच्या छोटी आपण गणपती बाप्पासाठी करू शकतो.
एवढा दुःखाचा डोंगर हा नष्ट करू शकतात गणपती बाप्पा, संकटाचा नाश करू शकतात, विघ्न नष्ट करू शकतात, विघ्न हारू शकतात, विघ्नांचा नाश होतो. तर आपण एवढं तर मनोभावे जर गणपती बाप्पाच्या चरणी केलं, नतमस्तक झालं आणि एवढ्या मनोभावे सेवा केल्या, गणपती बाप्पाला आपण प्रसन्न केलं तर आपल्या जीवनामध्ये होणारे लाखो फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला जिथं सुख असतं तिथं शंभर टक्के दुःखसुद्धा असतं. ही जोडी आहे जीवनामधलं. कधीच संकट, आता असं नाही की आपण पूजा करतो पूजा करतो आणि देवाला प्रसन्न करतो, मनोभावे देवाच्या सेवा करतो म्हणून आपल्यावर कोणतंही संकट येणार नाही, आपल्याला कोणतंही दुःख येणार नाही असं कधीच नाही. दुःख कधीच संपणार नाही, संकट कधीच आपल्याला येणारे थांबणार नाहीत. पण त्याचा विनाश कशा करायचा, विनाश कसा होतो ते आपल्याला बाप्पा याच्यातून बाहेर शंभर टक्के पाडू शकतात. कारण आपले जे कर्म आहेत, जे मागच्या जन्मीचे आपले कर्म आहेत आणि आता आपण काय कर्म करतो त्याच्यावर आपलं पूर्ण आयुष्य घडलेलं आहे. जसे कर्म तसे आपले फळ असतं. मग कारण आपल्याला एक बापाकडून, देवांकडून आपल्याला एक तर नक्कीच असं एक शक्ती मिळते. कोणत्याही संकटावर विजय प्राप्त होण्यासाठी, कोणत्याही दुःखावर विजय प्राप्त होण्यासाठी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी लहरी आपल्यामध्ये येतात, कोणती तरी अशी एक अद्भुत शक्ती आपल्यामध्ये मिळते. कुठं ना कुठं तरी आपल्या पाठीशी जेव्हा आपण संपतो तेव्हा ते आपला जेव्हा पूर्ण आपली शक्ती संपते, जेव्हा आपण सर्व एखाद्या चिंतने त्रस्त झालो असतो झालेलो असतो तेव्हा ते उठवायला तेच येतात. आपल्याला दुसरं आपले नातेवाईक, आपले जवळचे किंवा आपले कोणीतरी सर्व जे जवळचे रक्ताचे असतात ते कोणीही नसतात. जे करेल, एखादा आजारी व्यक्ती असेल त्याला तुम्ही हॉस्पिटल नेलं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि लाखो रुपये, करोडो रुपये तुम्ही त्याच्यावर खर्च केलेले आहेत, तरीसुद्धा डॉक्टर डॉक्टरचं काम करतात आणि डॉक्टरसुद्धा म्हणतात शेवटी त्याची इच्छा, म्हणजे त्याच्यावर सोडून देतात. तर तिथपर्यंत जाण्याची वेळच आपण का येऊ द्यायची? आपण एवढा तेवढा प्रवास का करायचा? तुम्ही तेवढा प्रवास कराय करायची वेळच न येण्यासाठी आपल्याला काय करायचं? साती कामं सोडून एखादं संकट आलं, आजार आला तर आपण सर्व कामं सोडून डॉक्टरकडे पळतो. ॲडमिट व्हायची वेळ आली तर जोपर्यंत डॉक्टर सुट्टी देत नाही तोपर्यंत आपल्याला तिथंच राहावं लागतं. तो वेळ वेळ मनोभावे तुम्ही नामस्मरणामध्ये लावला, सेवेमध्ये लावला तर तुम्हाला तशी वेळच येणार नाही. म्हणून प्रत्येक महिन्याला येणारी संकट चतुर्थी आहे, विनायक चतुर्थी येते, तर जी चतुर्थी येईल त्या चतुर्थीचे मनोभावे व्रत केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये म्हणजे येणारे संकट हरण होतात, विघ्नांचा नाश होतो, कोणतेही संकट येत असतील तर ते दूर होतात. एवढे आपल्या फायदे आहेत. म्हणून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जो गणपती बाप्पाचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे तर खास माझ्या भक्तांसाठी बनवलेला आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आज इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.